अजितदादा पवार यांचं आज सकाळी विमान अपघाताने निधन झालं. दादा हे निर्भीड व्यक्तिमत्व होतं. जे असेल ते तोंडावरती सांगणारे व्यक्तिमत्व होतं. काम होणार असेल तरच हो म्हणणारे, नसेल होणार तर तोंडावरती न सांगणारं असं व्यक्तिमत्व मला सुद्धा अनुभवायला मिळालेलं आहे. मी दादांच्या एक दोन आठवणी फक्त या निमित्ताने सांगतो की पुरंदरमध्ये ज्यावेळेस विजयराव कोलते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, त्यांचा मुलगा मित्र असल्याने त्यांनी ती त्यांच्या घटना ते नेहमी सांगतात की त्यावेळेस शरद पवारांचे पुतणे एवढे मोठे व्यक्तिमत्व असून सुद्धा ते बारामतीवरून त्यांना अध्यक्षपदी लागल्यानंतर पिसर्वे गावामध्ये एस डी गाडी घेऊन निष्ठेने उभा राहणारा हा नेता आज खरं तर आपल्यातून हरपलेला आहे. आणि दादांचा नेहमी मर्यादित हस्तक्षेप असायचा. आमचे चुलते मदन दादा ज्यावेळेस सोसायटीचे चेअरमन होते, त्यांचं काम द्यावं म्हणून, तर त्यावेळेस त्या व्यक्तीने इथं आल्यावरती दादांना फोन लावला, तर चुलत्यांनी सांगितलं की बुवा दादा आमची ते आता मीटिंग झालेली आहे मासिक आणि त्याच्यामध्ये आमचा तो निर्णय झालेला आहे, आता कसं करायचं? तर दादा म्हणले ठीक आहे, तुमचा जर मासिक सभेत निर्णय झाला आहे तर तुम्ही त्या पद्धतीने विषय पुढे न्या. दादांनी त्या व्यक्तीला समजून सांगितलं की त्यांचा सार्वजनिक बैठकीत निर्णय झालेला आहे. मग सामंजस्य व्यक्तिमत्व हे दादांचं आपण अनुभवलेलं आहे. असं झाल्याने म्हणजे वस्तुस्थिती सांगतो, म्हणजे सगळ्यांनाच वाटायचं की दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे, पक्ष कुठला असू द्या, पण सगळ्यांची एक भावना होती, एक वेगळं मराठमोळं व्यक्तिमत्व म्हणून दादांकडं आपली महाराष्ट्रातली जनता पाहत होती. अशा या दादांचं दादांचं आपल्यातून झाल्यानं सर्वांना जे दुःख झालेलं आहे त्यातून सावरण्याची शक्ती, बुद्धी, सामर्थ्य परमेश्वराने महाराष्ट्रातील तमाम जनतेला द्यावी. मी आपणा सर्वांच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांची आज सकाळी आपल्याला साडेआठ वाजता विमान दुर्घटना होत असताना मुंबईवरून त्या ठिकाणी बारामतीला सभा होती अजितदादांची आठ वाजता आणि कार्यकर्ते त्यांची हार घेऊन त्या ठिकाणी वाट पाहत होते. श्रीफळ घेऊन, शाल घेऊन त्यांचा सत्कार करण्यासाठी कार्यकर्ते आणि बारामतीतली बरीचसे लोक त्या ठिकाणी विमानतळावर हजर असताना त्यांच्या समोर दादांच्या विमानाचा त्या ठिकाणी अपघात झाला आणि त्या दुर्दैवाने आपला एक महाराष्ट्राचा नेता, शेतकऱ्यांचा नेता, ज्यांनी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या व्यथा आणि शेतकऱ्यांचा आवाज उठवला.
ड्रॉप घ्या ना.
विधान भवनात जर अजितदादा बोलायला लागले तर भले भले त्या ठिकाणी अजितदादांच्या त्या आवाजात एवढी ताकद होती की भले भले म्हणजे विरोधक असो किंवा सत्ताधारी असो त्या ठिकाणी अजितदादांचं म्हणणं ऐकण्यासाठी आतुर असायचे किंवा त्यांच्या शब्दातच एवढी ताकद असायची. म्हणजे त्या ठिकाणी फडणवीस साहेब असो कुणी असो त्या ठिकाणी अजितदादा बोलायला लागल्यानंतर त्यांचं बोलणं ऐकून घेतलं जायचं. त्यांना विरोध त्या ठिकाणी कसा करायचा, कारण त्यांचा विरोधच असा, त्यांचं बोलणंच असं असायचं की विरोध न करण्यासारखं बोलणं असायचं. शेतकऱ्यांच्या व्यथा त्या ठिकाणी मांडणारा नेता आपल्यातून खरा हरपलेला आहे. एक अजितदादांसारखा आपल्या ह्या काटेवाडीतून किंवा ग्रामीण भागातून नेता अजितदादाला त्या ठिकाणी तयार होण्यासाठी एक नेता तयार करायला आपल्याला म्हणजे गाव असो किंवा राज्य असो किंवा देश पातळीवरला नेता तयार करायला त्या ठिकाणी पिढीन्या पिढी त्या ठिकाणी त्या कुटुंबाला किंवा त्या गावाला, त्या तालुक्याला, त्या जिल्ह्याला प्रयत्न करावा लागतो. तर दादा त्यांचं बोलणं, त्यांचं काम करण्याची पद्धत ही वेगळी होती आणि असा नेता खरं आपल्यातून हरपला आहे. खरं अजितदादाचा आता राजू पाटलांनी सांगितलं त्याला अनुभव आलेला, परंतु मला एक शेतकरी म्हणून अनुभव त्यांचा बावीस वर्षापूर्वी आला. मी पहिला ट्रॅक्टर घेतला. पहिल्या ट्रॅक्टरचं प्रकरण आपल्या सोसायटी मांडव आपली पहिली पद्धत होती किंवा प्रकरण घेतलं की शिरूरला घ्यायचं, शिरूरवरून ते पुण्याला घेऊन जायचं आणि पुण्याला नवीन बिल्डिंग झाली त्या ठिकाणी त्या बिल्डिंगमध्ये मी ती प्रकरण घेतलं होतं. त्यावेळेस फोन होती. मग समाधानाला आत्माराम बापूंना माझा किस्सा सांगितला. अजितदादाची स्मरणशक्ती किती दांडगी होती, कारण माझ्यासारखा एक सर्वसामान्य पोरगा त्या टायमात मी नवीन शेती करायला लागलेलो आणि ट्रॅक्टर घेण्याचं माझं प्रकरण मी घेऊन गेलो. त्या टायमाला मी लिफ्टमध्ये घेऊन प्रकरणवर सह्या घेऊन अरुण आबाकडे तिथं मला बोलावलं होतं आणि अजितदादा आले ना असे लिफ्टमध्ये आले, मी बाजूला सरलो. अजितदादा म्हणले की आता मला वाटलं मी एकटाच होतो. अजितदादांनी माझ्याकडे खालीवर पाहिलं, माझ्या हातात ती फाईल होती. मला म्हणले अरे तू मांडवगणचा का? मी गडीवर विचार केला मला कसं काय अजितदादांनी ओळखलं असं, पण माझ्या स्वभावात पहिल्यापासून एखादा चांगला कार्यकर्ता गावात आला, ती विरोधक असो कोणी असो, त्याची सभा ऐकायची, पुढं जायचं पुढं यायचं, माझ्या स्वभावातला गुण होता. त्यामुळं मला त्यांनी कुठंतरी पाहिलं असेल त्यांच्या कार्यक्रमात. पवार साहेब येऊ त्या टायमात कुणी येऊ, माझ्या त्या स्वभावात असल्यामुळं मला त्यांच्या पाण्यात आणि मग त्यांनी त्या ठिकाणी ओळखल्यावर मी अजून कितीतरी वेळा त्यांचा हा किस्सा सांगितलाय. आणि त्यांनी मला सांगितलं की तुझं काय काम असेल की मी पलीकडला बसलेलं तिथं शिपाई बाहेर आहे, त्या ठिकाणी तुझं काम असलं तर नाही झालं तर मला भेट. आणि माझं काम त्यांना न भेटता अरुणाबांनी केलं, पण मी परत त्यांची गाडी घेऊन आलो. असा एक नेता म्हणजे त्या टायमाचा शेतकरी म्हणून, आता राजू पाटलांनी कॉलेजचं सांगितलं, पण शेतकरी म्हणून सुद्धा ओळखणारा हा असा नेता आपल्यातून गेला. अनेक कामं त्यांनी आपल्या भागात केली, आपल्या गावात केली आणि असं कायमच्या आपल्या स्मरणात राहणारा, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ते आठवणारं व्यक्तिमत्व आपल्यातून गेलं. त्यांच्या जाण्यानं आपल्या सर्वच मांडवगण गावाला, ग्रामस्थांना दुःख झालं. सर्वांनी ह्या महाराष्ट्राने नाही देशाने त्यांचा दुखावटा पाळण्यासारखं व्यक्तिमत्व आपल्यातून गेलेलं आहे. त्यांच्या प्रतिभेला अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो.